मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. नायगाव शहरात धुलिवंदन निमित्त रंगारंग हास्य काव्यरंग कार्यक्रम संपन्न. हालगीच्या तालावर रंगाची उधळण करीत हास्य काव्यरंग व सुरेल संगीत मैफिलीने सर्वांचे भारावले मन. नायगाव शहरातील सर्व रंगारंग मित्र परिवार यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी धुलिवंदन निमित्त रंगाची उधळण रंगारंग हास्य काव्यरंग कार्यक्रमाची सुरुवात बाळासाहेब पांडे यांचे निवासस्थान वैष्णव कुंज, माणिकनगर, नायगाव बाजार येथून हालगीच्या तालावर नाचत रंगाची उधळण करत शुक्रवारी सकाळी आठ वाजता करण्यात आली. यामध्ये माणिकनगर, गजानन नगर, सहयोगनगर, बळवंत नगर, सुंदर नगर, बेळगे नगर, शिवम नगर, मॉर्निंग वॉरियर ग्रुपचे रंगारंग मित्रमंडळ सहभागी झाले होते. दोन हजार चौदावा बाळासाहेब पांडे यांचे कल्पनेतून त्यांच्या निवासस्थानापासून सुरुवात झालेल्या कार्यक्रमाला या वर्षी अकरा वर्ष पूर्ण झाली असून पुढच्या वर्षी या उपक्रमाची तत्पूर्तीकडे वाटचाल चालू आहे. या कार्यक्रमाचे मुख्य सूत्रधार ज्येष्ठ पत्रकार तथा उत्कृष्ट निवेदक बाळासाहेब पांडे सर यांच्या सुरेल संचलनात विविध कविवर्याच्या हास्य काव्याने रंगारंग कार्यक्रम रंगला. कवी बालाजी पेटकर, व्यंकट आणेराये सर, भंडरवार सर, दादाराव पाटील, मन्मथ पाटील, श्रीकांत चिखले, शंकर राठोड साहित्यिक कवीने आपल्या काव्यपुष्पाने रंगत वाढवली, तर शंकर बिरादार सर, गणेश हाके सर, ज्ञानेश्वर बैस, माधव बेदेकर, विरा हाके, पांचाळ सर, विकास भुरे यांनी आपल्या रंगारंग गीत रचना सादर करत कार्यक्रमात रंग भरला. तर उत्कृष्ट गायक श्याम गायकवाड यांनी एकापेक्षा एक रचना सादर करीत उपस्थितांचे मन वेधले. ढोलक बैस सर तर तबला साथ विश्वेश्वर जोशी यांनी दिली. रंगारंग मित्र परिवार व सप्तसूर साथीदार याच्या उपस्थितीत यावर्षी हा कार्यक्रम यमुनाबाई विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक व्ही सी जाधव सर यांचे निवासस्थान बेळगे, शिवमनगर येथे घेण्यात आले. रंगारंग हास्य काव्यरंग कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद सदस्य बाबूराव लंगडापुरे, विकास भुरे, काठेवाड sir, D T Jadhav, Anerai sir, Padmawar sir, Dadarao Patil, Eknath Kalyan, Balasaheb Pande आदीने विचार मांडले. आभार उत्तम वडजे सर यांनी मानले. कार्यक्रमात शिवाजी पाटील पवार, गजानन चौधरी, कोटलवार सावकार, तुपदळे साहेब, रोडेवाड, शिंदे साहेब, V J Kadam, Mane sir, Patodekar sir, Belge sir, Balaji Nagthane, Dattatray Shinde, Shivraj More, Devare sir, Pawar sir, Bhosale sir, Chavan sir, Patlewad sir, Manurkar, Wadje sir, Barhal sir, Mathpati Maharaj, Bhairawad sir, Kadam sir, Raosaheb Shinde, Shikare sir, Kore, प्रा देगावकर, मठपती sir, Shelgaonkar, Gunshewad sir, Suryavanshi sir, Wadwale sir, Anand Pawar यासह रंगारंग मित्र परिवारचे शतक पार मित्र परिवार उपस्थित होते.
या धुळीवंदनाच्या निमित्तानं दोन हजार चौदापासून या व माणिकनगरच्या याच ठिकाणाहून वैष्णव कुंज या घरामध्ये या धुलीवंदनाचा कार्यक्रम, अतिशय रंगारंग कार्यक्रम वीरभद्र मिरेवाड सर आणि अनेक कवी यांच्या माध्यमातून या ठिकाणी काव्यरंग हा कार्यक्रम सुरू करण्यात आला आणि जवळपास अकरा वर्षे या कार्यक्रमाला पूर्ण होत आहेत. आणि आज अ, शुक्रवार दिनांक प पंधरा मार्च धुलीवंदनाच्या निमित्तानं आम्ही सगळे माणिकनगर, बेळगेनगर, अ, सहयोगनगर, गजानन नगर, बळवंत नगर, सुंदरनगर, विठ्ठल नगर आणि सगळी शिवमनगर ही सगळी मंडळी इथून रंगारंग कार्यक्रमाला सुरुवात करतात. आणि त्यानंतर शेवटी सप्तरंगामध्ये वाहून जाण्यासाठी संगीताच्या सुरामध्ये भक्तिगीतांचा कार्यक्रम आणि ब मैफिलीचा कार्यक्रम आणि शिवाय हास्य काव्यरंग कार्यक्रम आणि विनोदी चुटकुले असा विविध रंगाचा कार्यक्रम घेण्यात येतो. यावर्षी व्ही सी जाधव सर, शिवमनगर, बेळगेनगर यांच्या घरी हा कार्यक्रम होणार आहे आणि त्याची सुरुवात या ठिकाणाहून झालेली आहे अशी. आणि या निमित्तानं धुलीवंदनाच्या आमच्या सगळ्या मित्रपरिवाराकडून नायगाव शहरवासीय, नायगाव तालुक्यातील आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व रंगारंग मित्रांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.